चिकुर्डे तालुका वाळवा येथील वारणा बाजार चिकुर्डे शाखेत मकर संक्रांतीनिमित्त महिला सभासदांच्यासाठी प्रतिवर्षीप्रमाणे हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सहकार महर्षी स्वर्गीय तात्यासाहेब कोरे, स्वर्गीय सावित्री अक्का कोरे, स्वर्गीय शोभाताई कोरे यांच्या फोटोचे पूजन आणि दीप प्रज्वलन वारणा कारखान्याचे संचालक श्रीनिवास डोईजड यांच्या हस्ते करून कार्यक्रम सुरू करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीनिवास डोईजड यांचा सत्कार वारणा बाजारचे जनरल मॅनेजर शरद महाजन यांच्या हस्ते करण्यात आला. वारणा बाजार शाखा चिकुर्डेचे मॅनेजर दिलीप देसाई यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना वारणा बाजारचे जनरल मॅनेजर शरद महाजन म्हणाले, तात्यासाहेब कोरे यांनी घालून दिलेला आदर्श डोळ्यापुढे ठेवून वारणा उद्योग समूहाचे सर्वेसर्वा माजी मंत्री आमदार विनय कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली वारणा बाजार स्पर्धेच्या युगात सुद्धा टिकून राहिला आहे. वारणा बाजारमध्ये असणाऱ्या कर्मचारी बंधू भगिनींना जाते. वारणा बाजारमार्फत लोकांना निवडक माल देण्यासाठी वारणा परिसरातील 55 शाखेतील सर्व कर्मचारी ग्राहकांना विनम्र सेवा देत आहेत. यावेळी बोलताना प्रताप पाटील म्हणाले, स्वर्गीय तात्यासाहेब कोरे यांच्या पावलावर पाऊल ठेवून वारणेचे नाव जगात सुवर्ण अक्षरांनी कोरण्यासाठी वारणा उद्योग समूहाचे सर्वेसर्वा माजी मंत्री आमदार विनय कोरे रात्रदिवस अहोरात्र कष्ट करून सभासद आणि ग्राहकांना बरोबर घेऊन वाटचाल करत आहेत. या कार्यक्रमास वारणा बाजारचे चीफ अकाउंटंट शिवाजी पाटील, वारणा बँकेचे माजी संचालक बाबासाहेब पाटील, वारणा बाजारच्या संचालिका देवकी देवी पाटील, वारणा बाजारचे कर्मचारी सागर राबाडे, सुवर्णा परीट, किरण कुलकर्णी, महादेव मलगुंडे आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. स्वागत दिलीप देसाई यांनी केले. आभार सागर राबाडे यांनी मानले.